सुरुवातीला काय बघायचं आहे की आपल्या घरी एखादा वयस्कर माणूस असते किंवा यंग यंग जनरेशनची पण मुलं असतात किंवा काही जण व्यायाम करून आलेले असतात, फ्रेश असतात. कधी कधी काय होतं की अचानकपणे चक्कर येऊन पडलेले असते. त्याच्यामध्ये पण महत्त्वाचं लक्षात असं असायला पाहिजे की पेशंटला शुगर वगैरे असली, शुगर कमी झाली तरी सुद्धा असे प्रॉब्लेम येण्याचे चान्सेस असतात. पेशंट पूर्णपणे बेशुद्ध पडलेला असते, गार पडलेला असते किंवा आपण म्हणतो की त्याला लय घाम आलेला आहे. हार्ट अटॅक आल्यावर काय होते की पेशंटला संपूर्णपणे अंगाला घाम यायला चालू होतोय किंवा हातामध्ये मुंग्या वगैरे येणे, म्हणजे पेशंट असे इथं पकडून बसलेलं असते, लय मला छातीत लय दुखा लागले, असे बरेचसे वेगवेगळे सिम्पटम्स असतात, म्हणजे लक्षणं असतात. त्यातले महत्त्वाचे लक्षण काय आहे की पेशंट पूर्णपणे चक्कर येऊन पडलेले, निश्चित पडलेलं आहे. तर सुरुवातीला आपण काय करणार आहे की त्याला पहिला उठवायचा प्रयत्न करणार. दादा, मामा किंवा तुम्हाला जर नाव माहिती असेल की तुमचं घरचं पेशंट असलं तर त्याला बाबा उठून उठून म्हणून तरी आपण उठवू शकतोय. तेवढा प्रयत्न आपण केला तर पेशंट आपल्याला काय हालचाल वगैरे करते काय हे बघायचं आहे आपल्याला. त्याचा श्वास बघायचा, इथं बोट ठेवलं तरी पण समजते आपल्याला श्वास येतोय काय नाही येते, किंवा इथं हृदयाचं पंपिंग चालू आहे काय, कारण साधा आपण आपल्याला लगेच समजते की हे हृदय चालू आहे काय किंवा छाती उडत असते ते आपण बघायचं आहे. ते पेशंटला पहिल्यांदा उठवायचा प्रयत्न करायचा, दादा मामा असं करून उठवलं तरी सुद्धा उठलं नाही पेशंट तर इथं एक मानेची इथे साईडला एक आपली शिर एक असते, सगळ्यांनी इथं सगळेजण बोट लावून बघा, सगळ्यांचं आहे का व्यवस्थित चालू बघा, आहे ना, आहे का सगळ्यांना? एवढं सिम्पल जरी लक्षात ठेवलं, या दोन बोटांनी इथं चेक केला तर लगेच समजते आपल्याला की इथं काय रक्तपुरवठा होत नाहीये. तर मग पेशंट पूर्ण बेशुद्ध पडले, निश्चित पडले हे पण लागत नाही आपल्याला. तर मग आपण काय करायचं अशा वेळेला की पहिला पेशंटला अशा ठिकाणी झोपवायचं की जी खाली पूर्णपणे सपाट जागा पाहिजे, नाहीतर पेशंट खुर्चीतच पडलेला आहे आणि खुर्चीत आपल्याला सीपीआर देता येणार नाही. कारण ते कसं आहे, तुम्ही असं प्रेस करणार तर कुठेतरी हाडं ते जे असतात आपण बरकड्या म्हणतो ते फ्रॅक्चर होण्याचे चान्सेस असतात. तर पहिल्यांदा पेशंटला पूर्णपणे खाली सपाट जागेवरती झोपून घ्या, त्याचं तोंडात वगैरे काय अडकले काय बघायचं. कधी कधी काय होतं की तोंडामध्ये कॉईन अडकलेला असते किंवा खुर्चीवर काहीतरी घशात वगैरे काही अडकलेलं असतं, तर अशा वेळेला ते बघणं फार गरजेचं आहे. नाहीतर काय पेशंट चॉकिंगमुळे सुद्धा असं होऊ शकते, म्हणजे पूर्णपणे श्वास होऊ शकतो पेशंट. तर हे सगळं ध्यानात घेऊनच आपण त्याला पेशंट हे करायचं आहे. त्याच्यानंतर मग हे चेक केला तर हे पण चेक केला, एक पाच ते सात सेकंदामध्ये तुम्ही चेक केला लागत नाहीये तर पहिल्यांदा तुम्ही हृदयावरती आपल्या हाताचा जो पंजा आहे, हा हाताचा पंजा अशा पद्धतीने धरायचा आहे पूर्णपणे, कळते? हे असं लॉक करायचं जेणेकरून काय होईल की त्याबरोबर दोन निपलच्या मध्ये जे मध्ये इथं जे हाड असते त्या हाडाच्या बरोबर ह्या एवढ्या भागामध्ये इथं का दाबायचं आहे, कारण इथं आपलं हृदय असते, बरोबर आहे. मग आपण हृदयाला काय करणार आहे, एक प्रकारचा मसाज करणार आहे जेणेकरून हृदय पूर्ववत चालू होईल.
अहो काल आज करते नाही.
तर हे अशा पद्धतीनं धरल्यानंतर ना हे असं दाबायचं, असं तीस वेळा दाबायचं आणि एक पोझिशन अशी सगळी सेम पाहिजे, कारण